जिंतूर तालुक्यातील पिंपळगाव गायके या गावी आलेले आहोत. अ, या गावी ग्रामपंचायत कार्यालयासमोर अ, काही मागण्यांसाठी, विविध मागण्यांसाठी इथं उपोषण, आमरण उपोषण सुरू आहे. तर आज आपण जे आमरण उपोषणला बसलेले आहेत अ, भारतराव गणपतराव कानडे यांच्याशी संवाद साधूया व त्यांच्या काय मागण्या आहे हे जाणून घेऊया. अ, नमस्कार.
नमस्कार.
काय नाव काका तुमचं?
माझं भारत गणपतराव कानडे.
अ, काय तुमच्या विविध मागण्या काय ग्रामपंचायत समोर तुम्ही उपोषणला बसलेत, काय तुम्हाला अडचणी काय आहेत?
अडचणी म्हणजे गावातील नळ योजनेचे दोन टाक्या बांधलेल्या आहेत, पाईपलाईन केल्या आहेत, घरोघर नळ दिलेत, पण अद्याप पाच वर्षापासून कोणालाच पाणी गावात व्यक्तीला पाणी दिलेलं नाही.
हा. हम्म.
गावात अं, कोंडवाडा कोणताच नाही, ढोर मोकार आहेत काही काही जणांचे.
हम्म.
तर ते माझी दीड एकर हा- मका पण खाऊन घेतलेली.
दीड एकर मका खाऊन घेतलेली.
मका हा, गुडघे इतके झाले मग.
म्हणजे मका खाणारे हे कोणते जनावर होते?
गावातलेच आहेत जनावर, पण ते आता कुठं कोंडायचे नेमके?
हा.
मी जर माझ्या घरी बांधले तर ते जनावर मालक जर पोलीस स्टेशनला गेले आणि ते म्हणले आमचे जनावर चोरी गेलेत, तर अटक कोणाला होणार?
हा. हम्म. हम्म, हम्म.
ते मला तर अटक होईल ना.
हम्म, तुम्हाला होणार. हम्म.
त्यासाठी घरी बांधाव का कुठं बांधाव हेच प्रश्न पडलेला आहे मला.
हम्म.
त्यासाठी ते जनावर संध्याकाळी रात्री बेरात्री कोण हा इतके राखण करणार आहे?
बरोबर.
त्यासाठी कोंडवाड्यासाठी ग्रामसेवक मॅडमला अडीच महिन्यापूर्वी पण मी निवेदन दिले, त्याच्यानंतर दिले, पुन्हा आता बीडीओला दिलं, त्यांनी काही केलं नाही म्हणून.
हा. हा.
त्या बीडीओनं पण आतापर्यंत कोणतीही दखल घेतलेली नाही.
हा.
आणि पुन्हा दुसऱ्या मागण्या म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला सांगतो, ग्रामपंचायतला कोंडवाडा केलेला नाही.
हा.
ग्रामपंचायत म्हणते दवाखान्यासाठी जागा नाही आणि अतिक्रमण केलेले काही काही जण जागा ग्रामपंचायतच्या हस्तगत केलेल्या आहेत.
हा. हा.
त्या जागेच्या किमती आज जवळजवळ पंधरा लाखाच्या आसपास आहेत.
अच्छा.
पण ती जागा मग आता ग्रामसेवक त्याला नोटीस देऊन का उठवू शकत नाहीत?
हा.
म्हणजे याचा असा आम्हाला अंदाज आला की ग्रामसेवकने एखादा लाख रुपये खाल्ले असतील म्हणून ते ती नोटीस देणं आणि उठविणं.
हम्म. हम्म.
आणि त्याला वाटते पंधरा लाखात एक लाख गेले तर काय हरकत आहे?
हम्म.
म्हणजे एक माझा एक तसा अंदाज आहे.
हम्म.
मग आता काही काही गावामध्ये रस्त्यात घरं बांधलेले आहेत, रस्ते अरुंद केलेले आहेत.
हम्म.
ते एक ग्रामपंचायतनं तर ती ग्रामपंचायत मॅडम म्हणते की बाबा तुम्ही कोण कोण रस्त्यात घरं बांधलेत, कोण कोण अतिक्रमण केले दाखवा.
हम्म. हम्म.
म्हणजे आम्ही दाखवायचे म्हणजे आ- ते रेकॉर्ड कोणाकडे, माझ्याकडे का ग्रामपंचायतकडे रेकॉर्ड आहे?
तुम्ही कसं दाखवणार आहात तिकडं? हा. ग्रामपंचायतकडे असतं.
मग ते ग्रामपंचायतकडे रेकॉर्ड आहे तर त्या बाईला असं बोलण्याची, ग्रामसेवक बाईला असं म्हणण्याची गरजच काय? म्हणजे तिला म्हणजे गावात अं, द- म्हणजे भांडणं लावून द्यायचे समजा, हे करून द्यायचं असं चाललंय ना.
हम्म.
म्हणजे ग्रामपंचायतला ज- त्यांना रेकॉर्ड पाहून प्रत्येक घराचं हे पाहून ते केलं तर सगळं व्यवस्थित होईल.
हम्म. बरोबर.
आम्हाला ती विचारते की तुम्ही सांगा को कोणा अतिक्रमण केलेत, कुठेच केलेत, कसेच केलेत.
हम्म. हम्म.
पुन्हा तिथं अतिरिक्त ते झा- झाल्यावर पंचायत समिती बीडीओ साहेबाला पण मी बोललो, किंवा जे तुम्ही
मागील अ, काही दिवसापूर्वी सत्तर ते ऐंशी टक्के झालेले आहेत.
हो.
तरी देखील अ, ग्रामस्थांना पाणी मिळत नाही म्हणून अशी काय अडचण आहे का तुमची अ, मागणी?
मागणी म्हणजे तेच, आता पाच वर्षापासून दोन टाक्या उभ्या केल्यात, पाईपलाईन गावात आल्यात, अं, गावात घरोघरी नळ दिलेत, पण पाणी काय देत नाहीत.
हा. हम्म.
मग त्याच्याबद्दल बीडीओ साहेबाकडे मी अं, हे केलं, पण बीडीओ साहेबांना पण त्याची दखल घेतलेली नाही.
हम्म, पाणी का? हम्म, हम्म.
ग्रामसेवक बाईला म्हणलं तर ती म्हणली ती आमच्याकडे नाही. आता कोणाकडे आहे आणि कोणाकडे नाही, आता मी तर स्वतः जिल्हा परिषद मेंबर आहे, ते सगळंच मला माहिती आहे कोणाकडे काय असतंय म्हणून.
हम्म. तुम्ही जिल्हा परिषद मेंबर होते, माजी जिल्हा परिषद सदस्य.
हा, माझी जिल्हा परिषद मेंबर आहे, पण ते कोणी दखल घ्यायला तयार नाहीत.
हा, अच्छा अच्छा. अच्छा.
आणि सरपंचाला विचारलं तर सरपंच म्हणते आम्ही ठराव मांडवलो, ती बाई ठराव लिहायला तयार नाही, आम्ही काय करू?
हा. म्हणजे आता सरपंचाच सरपंचाला विचारात घेत नाही.
सरपंच माझी सुनबाईच आहे, मग आता त्याला ती प्रस्तावित करायला पण ती लिहायला तयार नाही तिथं ठराव.
हा.
मग ते सरपंच काय करतात, मेंबर कोणी काही मेंबरचं पण ती बाई ऐकायला तयार नाही.
अच्छा.
मग आता शेवटी पर्याय म्हणून मी अमर उपोषणचा पर्याय केलेला.
म- म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे की ग्रामपंचायत मध्ये फक्त एकमेव ग्रामसेवकाचा मनमानी कारभार चालतो.
मनमानी, हा
सरपंचाला, उपसरपंचाला किंवा सदस्याला विचारात न घेता ग्रामसेवक हे मनमानी कारभार का, असं तुमचं म्हणणं आहे का?
मनमानी कर हा मनमानी कारभार चालू आहे त्या बाईचा.
हा, कोणत्या पद्धतीने मनमानी कारभार चालू आहे?
म्हणजे कोण कोणाला विश्वासातच घेईना ना ते.
हा.
आणि आता मी म्हणलो इथं काल एक माणूस पाठवला गावाकड, अं, पा म्हणजे सव्वा सहा वाजता आलता माणूस.
हा. हा. हम्म.
तर ते माणूस म्हणला काका तुम्ही उपोषण करू नका.
हम्म.
म्हणलो का बरं?
हम्म.
तर म्हणला ती बाई तुम्हाला संध्याकाळी येऊन तुमच्या स्टेज सगळं फुकून देईल.
म्हणजे तुम्हाला एक मा- तुमच्याकडे एका प्रकारची धमकी झाली ना ते?
म्हणजे एक प्रकारे धमकी पण दिलेली अशी. हा, ते मी पोलीस स्टेशनला अर्ज दिला एक, बीडीओ साहेबाला बी आज सकाळी जाऊन ते अर्ज दिला.
हा. म्हणजे स्टेज सोबत तुम्हाला जाळून टाकण्यात येईल असं त्यांनी धमकी दिलेली.
हा हा तशी धमकी दिलेली.
कोण दिलेली आहे?
ते माणूस आलता, म्हणजे त्याचं नाव आडनाव
बरं, त्या माणसाला कोण पाठविलं होतं?
ते ग- ग्रामसेवक बाईनं.
ग्रामसेवक बाईना मा- माणसाला पाठवलं.
हा, ते त्याला विचारलं ना तुला कोण पाठवलं म्हणून, ते म्हणलं ग्रामसेवक मॅडमनं पाठवले, तुम्ही उपोषणाला बसूच नका म्हणून.
हा. अच्छा. मग पोलिसात तक्रार केली का तुम्ही?
केली ना, दिली त्याच्याकडे रिपोर्ट दिला, पंचायत समितीला एक दिला.
काय पोलिसांनी काय दखल घेतली का?
मला संरक्षण नाही, ते म्हणले आम्ही दखल घेऊ, तिथं येऊ, तुम्हाला संरक्षण देऊ.
हा. अच्छा.
हा,
म्हणजे उपोषण न करावे म्हणून तुम्हाला तुमच्या स्टेज सहित जाळण्याचा जाळून देण्याची धमकी ही कोण दिली?
ग्रामसेवक बाईनं द्या.
ग्रामसेवक बाईनं दिली एका युवकामार्फत समजा.
हा हा युवकामार्फत तिथं स्वतः आलता, मी पाच वाजता तिथं.
ते माणूस कुठलं होतं?
ते परभणीचाच होता, ते म्हणला मी परभणीचाच आहे.
हा.
आणि मी तिथं दारू धरू लागलो आणि त्यानं गाडी मोटरसायकल लावली होती रोडवर.
अच्छा. हम्म.
आता त्याचा गाडीचा नंबर घेतला असता लिहून, पण ते रोडवर असल्याच्यानं मला तिथपर्यंत काही दिसत नाही.
हा हा. बरं बरं बरं.
हम्म.
मग आता तुम्ही हे चौदा तारखेला काय तुम्ही जलसमाधी पण करणार आहे म्हणून आज?
यायना या अटी मान्य नाही करायला तर मग जलसमाधी करणार चौदा तारखेला.
म्हणजे ग्रामसेवक व ग्रामपंचायत कार्यालयाने तुमच्या मागण्या पूर्ण नाही केल्या तर तुम्ही पुढं पुढचा उपोषण म्हणजे जलसमाधीचा होय.
हा, त्या त्या जलसमाधीला ग्रामसेवक बाई जिम्मेदार राहणार, ग्रामपंचायत सदस्य आणि सरपंच जिम्मेदार राहणार नाही.
मग असं का?
असं का ते ती मनमानी सगळं सगळा व्यवहार करेली म्हणून.
हा हा हा.
ते माणसं सगळेच ऐकण्यात येत आपल्या, पण ती ऐकण्यात नाही.
बर. अच्छा.
हा
म्हणजे तुमचं म्हणणं आहे की ग्रामसेवक हे ग्रामसेवक मॅडम जे आहेत ते सरपंचाचं किंवा उपसरपंच व सदस्यांचा सदस्यांना विचारात न घेता स्वतःची मनमानी करतात.
मनमानी.
तर तुम्ही त्यांच्या विरोधात उपोषणाला बसले इथं.
उपोषणाला बसले.
आता हे मागण्या तुमचे पूर्ण नाही झालं तर पुढे तुम्ही किती तारखेला?
जलसमाधी घेणार. चौदा तारखेला.
तर चौदा तारखेला जलसमाधी घेणार.
हा
जलसमाधीसाठी आता दुधना नदी पात्रात घेणार का?
हा दुधना नदी पात्रात पाणी डोळ आहे मोठा.
दुधना नदी पात्रात पाणी आहेत का तेवढं?
हा, भरपूर पाणी आहे. किती म्हणलं तेवढं आहे.
भर अच्छा
वीस माणसाने घेतली तर तितक्याला पाणी पुरतं ते.
अच्छा. बरं, अजून काय अडचणी तुमच्या, काय मागण्या?
आता त्या ग्रामसेवक बाईला मागं मी निवेदन दिलं तर तिनं मला वेळ मागून घेतला, तर तिला वेळ दीड महिना मी वेळ दिला की बाबा दीड महिन्यात आमचं सगळं करून दे, तरी तिने कसं मी राहत असतो परभणीला, माझं घर परभणीलाच आहे आणि इथं शेतीबाडी असल्याच्याने इथं राहतो, पण गावातल्या समस्या मिटव म्हणून मी हे केलेलं आहे.
हम्म. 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 परभणीला, हा. अच्छा. हा. अच्छा. पण आता तुम्ही अं, माजी ग्राम जिल्हा परिषद सदस्य देखील आहेत.
हो.
हा.